नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती भरपूर दिवसांनी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पहिल्याच पावसाळ्यामध्ये भेटणारी चिवणी तीच आपण रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर चला मी करतो रेसिपीला सुरुवात. ही बघा पहिल्याच वलगणीची पहिलीच चिवणी आणि सर्वच गाबुलीचे असतील असं वाटतंय, कारण की पावसाळ्यात चिवणी बोलल्यानंतर सर्व गाबुलीचेच असतात. तर बघूया आता आपण साफ करायला घेतोय. ही बघा कसा गाबुलीचा आहे चिवणा.
शंभर रुपये मग तुला सुट्ट असतील तर दे. पन्नास पन्नास शंभर ठेव. बघत बसलो तुला नाही देवाचं.
पहिलाच चिवणा गाबुलीचा. बघा कशी गाबुली आहे.
मला एवढंच पैसे येत आता.
चिवणा साफ करायची पद्धत बघा एकदम सोपी आहे, जास्त काही हार्ड नाही. बघा ह्यो पण गाबुलीचाच आहे. त्याच्या अंगावरची जी चिकटी असते ना ती काढू आपण, कारण की ती कालवणात पूर्ण कालवण चिकट चिकट दिसतं. या फिरंग मारून घेऊ. सर्व चिवणी गाबोलीची आहेत बघा, पहिलीच वलगण आहे आणि मस्त गाबोलीची चिवणी.
चला आता साफ करून झालेले आहेत, आता मस्त धुवून घेतो. क्लीन. बघा सर्व साफ करून झालेले आहेत आता मस्त की, आणि सर्व अंड्याचे आहेत. एक नंबर चिवणी भेटलेले आहेत पहिलीच वलगणीची. चला आता याची आपण कालवण बनवून घेऊ, मस्त की रेसिपी बनवू एक. तर चला आता आपण करूया रेसिपीला सुरुवात. तर चला अगोदर तेल टाकून घेऊ आपण, आणि असू द्या नाहीतर तेल अंगावर उडेल. चला तेल तापलं असेल तोपर्यंत लसूण टाकून घेऊ.
तर चला लसूण मस्त की झालेलं आहे आणि आपण आता टाकू हळद आणि ह्यो थोडा तिखट मसाला आहे थोडासा. त्याच्यानंतर हा काश्मीरी मसाला आहे आणि टाकू थोडासा गरम मसाला. त्याच्यानंतर आपण आता पाणी टाकून घेऊ, जरा ग्रेव्ही बनवू अगोदर आपण. हे बघा चिंच घेतलेले आहे आणि चिंचेचं पाणी बनवू आपण आणि कालवणामध्ये टाकून देऊ, कारण की वची मच्छीचा वास असतो ना वहीस, तो या चिंचेमध्ये मरून जातो.
Hold me close till I get up.
gravy झालेली मस्त की आणि आपण चिंचेचं पाणी टाकून घेऊ.
Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
की कालवणाला उकळी आलेली आहे,
Yeah, no, I don't wanna waste what's left.
टाकून घेऊ.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
की होऊ दे आता पाच मिनिटं. नंतर दुसरीकडे आपण मच्छी मॅरिनेट करू फ्राय करण्यासाठी.
On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the Till my shadow turns to sun rays, and on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
चरबी आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands.
लाल झालेलं आहे
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
हे बघा, तेल मस्त तापलेलं आहे आणि आपण मच्छी आता टाकून देऊया तेलामध्ये. मधून तेल थांबत नाही, उंच आहे थोडासा. चरबी बघा किती मोठे आहे रेट पीस. तर आपण तेल पूर्ण याला लावून देऊ, नाहीतर चिपकेल तव्याला. तर चला, एक बाजू झालेली आपली, आता आपण पलटी मारून देऊ. तर चला, आपली फ्राय केलेली मच्छी रेडी झाली. तर कोथिंबीर टाकून देऊ आपण.
बघा दिसतात तर भारीच. तर चला आता खाऊन बघूया, तेव्हा समजेल कशी झालीत आपली मच्छी. तर चला आपली पहिलीच वलगणीची चिवणी घेत आहे जेवायला. बघा कशी दाबूची ते आणि रस्सा घेत आहे. आणि आपला फ्राय केलेली मच्छी, रेपटी. तर या सर्वांनी जेवायला. बघा आपली डिश झालेली रेडी. तर या सर्वांनी जेवायला. पहिलीच वलगणीची चिवणी भेटलेत आपल्याला. नक्कीच तुम्ही पण या पावसाळ्याची चिवणी टेस्ट करून बघा, खूपच भारी लागतात ती. पावसाळ्यातच जास्त करून अंड्याला येतात तेव्हा त्यांना टेस्ट लागतात. नक्कीच तुम्ही बघा एकदा ट्राय करून. आणि व्हिडिओ आवडले असेल आपले तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण की आपले पाच हजार सबस्क्राईब कंप्लीट होणार आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.